थकीत मानधनाबाबत व भविष्य निर्वाह निधी मिळण्याबाबत लढा सुरू. एकशे दोन रुग्णवाहिका वाहन चालक संघटना अमरावती जिल्हा शाखाच्या वतीने आंदोलन. बेमुदत कामबंद उपोषण आंदोलनात एकशे दोन रुग्णवाहिका वाहन चालकांनी मागण्या मान्य करून घेण्यासाठी दिला आपला सामूहिक ऐक्याचा परिचय. एकशे दोन रुग्णवाहिका वाहन चालक संघटना जिल्हा शाखा अमरावतीच्या वतीने आज चोवीस फेब्रुवारी सोमवार रोजी दुपारी बारा वाजता आपल्या विविध प्रकारच्या मागण्यांना घेऊन बेमुदत कामबंद उपोषण आंदोलन सुरू करण्यात आले. तत्पूर्वी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संबंधित संघटनाच्या वतीने निवेदन सादर करण्यात आले. आपल्या एकजुटीचा परिचय करून देत एकशे दोन रुग्णवाहिका चालकांनी त्यांच्या थकीत मानधनाबाबत व भविष्य निर्वाह निधीचा मुद्दा व्यवस्थित करून आपल्या बेमुदत कामबंद उपोषणाला सुरुवात केली. अमरावती जिल्ह्यामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी एकशे दोन रुग्णवाहिका चालक म्हणून कार्यरत असलेल्या या सर्व सहकाऱ्यांनी भर उन्हात आपल्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी आता अभी नहीं तो कभी नाहीचा नारा बुलंद करीत मागण्या पदरात पाडून घेतल्याशिवाय माघार घ्यायचेच नाही असा पवित्रा घेतला असल्याचे चित्र अमरावती जिल्हा परिषदेच्या समीपस्थ आंदोलन मंडपात घेतल्याचे दृश्य यावेळी दिसून आले. जिल्हा आरोग्य अधिकारी अमरावती तसेच उपसंचालक आरोग्य सेवा मंडळ अकोला यासोबतच अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयात सुद्धा निवेदन देण्यात आल्यानंतर सुद्धा आम्हाला न्याय मिळण्यासाठी अजून किती प्रतीक्षा करावी लागेल असा सवाल यावेळी आंदोलन सुरू असताना एकशे दोन रुग्णवाहिका वाहन चालक संघटना जिल्हा शाखा अमरावतीच्या वतीने यावेळी करण्यात आला.
नमस्कार, मी पंकज हाडोळे, वाहन चालक, एकशे दोन रुग्णवाहिका संघटना तसेच सचिव एकशे दोन रुग्णवाहिका संघटना अमरावती. आम्ही आज आमच्या विविध मागण्यांसाठी जिल्हा परिषद अमरावतीसमोर आज दिनांक चोवीस दोन दोन हजार पंचवीसपासून उपोषणाला बसलेलो आहे. आम्ही आमच्या थकीत मानधनासाठी शासन दरबारी बरेच पत्रव्यवहार तसेच अधिकाऱ्यांची भेट तसेच आंदोलन करूनसुद्धा काहीही उपयोग झालेला नाही, म्हणून आज आम्ही शेवटी नाईलाजास्तव उपोषणाला बसण्याचा पर्याय स्वीकारलेला आहे. तरी शासनाने आमच्या उपोषणाची दखल घ्यावी व आमचे मानधन आम्हाला त्वरित मिळावे याकरिता आम्ही हा पवित्रा आज घेतलेला आहे. आमच्या विविध मागण्यांसाठी आम्ही इथे बसल्यामुळे आमच्या बऱ्याचशा काही प्रमुख मागण्या आहेत, जसं वाहन चालकांना चालू काळातील चार ते पाच महिन्याचे थकीत मानधन तात्काळ मिळावे, तसेच सतरा मार्च दोन हजार वीसच्या शासन निर्णयाप्रमाणे आम्हाला जी निविदा निविदा प्रक्रिया राबवताना शासनाने जी निविदा काढलेली आहे, तो शासन निर्णय जो आहे सतरा मार्च दोन हजार वीस या निर्णयाप्रमाणे जर निविदा काढली तर त्या नियमाला अनुसरून कंत्राटदाराने आम्हाला मानधन, आमचा ई पी एफ, आमची ई एस आय सी व इतरही काही सेवा आहेत त्या सेवा पूर्णपणे पुरवण्यात याव्या. तसेच न्यायालय न्यायालयाने माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांनी दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस व दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी वाहन चालकांना किमान वेतन देण्यासंबंधित निर्णय दिलेला आहे. त्या निर्णयाची शासन दरबारावरून तात्काळ अंमलबजावणी व्हावी एवढ्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत.